नमस्कार, आज आपण बोलणार आहोत आपल्या आजूबाजूच्या जगाबद्दल, म्हणजे हवा, पाणी, जंगल, ज्याला आपण म्हणतो पर्यावरण. हे पर्यावरण आपल्यासाठी इतकं महत्त्वाचं का आहे आणि त्याचा शाश्वत विकास म्हणजे नेमकं काय आणि तो कसा साधायचा? चला, आज हे सगळं सोप्या भाषेत समजून घेऊया.
तुम्हाला माहीतच असेल, दरवर्षी 5 जूनला एक खास दिवस असतो. हो, बरोबर, जागतिक पर्यावरण दिन. जगभर हा दिवस साजरा होतो. खरं तर हा दिवस फक्त एक तारीख नाहीये, तर आपल्या या सुंदर ग्रहाची आठवण काढण्याचा आणि त्याच्या संरक्षणाची शपथ पुन्हा एकदा घेण्याचा दिवस आहे.
पण थांबा, पर्यावरण पर्यावरण आपण हा शब्द सतत ऐकत असतो, पण कधी विचार केलाय की पर्यावरण म्हणजे नेमकं काय? त्याचा खरा अर्थ काय आहे? चला, याच अगदी बेसिक प्रश्नापासून सुरुवात करूया.
तर बघा, अनेकांना वाटतं की पर्यावरण म्हणजे फक्त झाडं आणि प्राणी. पण तसं नाहीये. यात हवा, पाणी, माती यांसारख्या निर्जीव गोष्टी पण येतात आणि वनस्पती, प्राणी, अगदी डोळ्यांना न दिसणारे सूक्ष्मजीव यांसारखे सजीव घटकही येतात. या सगळ्यांचं मिळून जे एक विश्व तयार होतं ते म्हणजे पर्यावरण. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या म्हणजे माणसांच्या कृतींचा या सगळ्यावर जो परिणाम होतो ना, तो सुद्धा पर्यावरणाचाच एक भाग आहे.
आणि हा 5 जूनचा दिवसच का निवडला गेला, यामागे एक मोठा इतिहास आहे. गोष्ट आहे 1972 सालची. स्वीडनमधल्या स्टॉकहोम शहरात पर्यावरणावर चर्चा करण्यासाठी जगातली पहिली आंतरराष्ट्रीय परिषद भरली होती. तब्बल 114 देश यात सहभागी झाले होते, विचार करा. आणि याच परिषदेत ओनली वन अर्थ म्हणजे एकच पृथ्वी हे बोधवाक्य स्वीकारलं गेलं आणि तेव्हाच ठरलं की 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून ओळखला जाईल. ओके, आता पर्यावरणाची ओळख तर झाली. चला, आता जरा आणखी खोलात शिरूया. आपला हा जो ग्रह आहे तो नेमका कसा बनलाय, म्हणजे त्याच्यावर जीवन टिकून ठेवणाऱ्या सिस्टम्स कोणत्या आहेत, याला आपण सोप्या भाषेत पृथ्वीची रचना म्हणू.
आपलं पर्यावरण मुख्यत्वे चार मोठ्या भागांमध्ये किंवा म्हणूया आवरणांमध्ये विभागलेलं आहे. पहिलं म्हणजे वातावरण, जे आपल्या पृथ्वीभोवती असलेलं वायूंचं एक पांघरूण आहे. दुसरं आहे जलावरण, म्हणजे पृथ्वीवर असलेलं सगळं पाणी, जे तब्बल 71% आहे. तिसरं आहे शिलावरण, म्हणजे पृथ्वीचं बाहेरचं कठीण कवच, ज्यात माती, खडक, खनिज सगळं काही येतं. आणि चौथं, जिथे हे सगळं जीवन नांदतं, तो भाग म्हणजे जीवावरण.
या चार आवरणांपैकी चला आपण आपल्या एका संरक्षक ढालीबद्दल बोलूया. ही ढाल म्हणजे आपलं वातावरण. हे काही फक्त वेगवेगळ्या वायूंचं मिश्रण नाहीये बरं का. ही एक खूपच गुंतागुंतीची आणि आपल्यासाठी अत्यंत महत्वाची सिस्टीम आहे.
हे वातावरण म्हणजे जणू काही एकावर एक ठेवलेल्या पाच चादरी आहेत. म्हणजे ह्याचे पाच थर आहेत. अगदी आपल्या जवळ जमिनीलगत आहे क्षोभमंडळ, जिथे पाऊस, वादळ, विजा हे सगळं घडतं. त्याच्यावर आहे समतापमंडळ, जिथे आपला महत्वाचा ओझोनचा थर आहे. मग येतो मध्यमंडळ, जो आकाशातून येणाऱ्या उल्कांपासून आपलं संरक्षण करतो. त्याच्याही वर आहे आयनमंडळ, ज्यामुळे रेडिओ कम्युनिकेशन शक्य होतं. आणि सगळ्यात शेवटी सर्वात बाहेरचा थर म्हणजे बहिर्मंडळ, जो हळूहळू अवकाशात मिसळून जातो. चला, आता हे थर किती उंचीवर आहेत ते पण बघूया. आपण जिथे राहतो तो क्षोभमंडल जमिनीपासून साधारण 18 किलोमीटर उंचीपर्यंत असतो. विमानं उडतात तो समतापमंडल त्याच्यावर म्हणजे 50 किलोमीटरपर्यंत पसरलेला आहे. त्याच्याही वर 85 किलोमीटरपर्यंत मध्यमंडल आहे, जो उल्कांना जळून टाकतो. आणि मग येतो आयनमंडळ, जो तब्बल 400 किलोमीटर उंचीपर्यंत पसरलाय आणि आपल्या सगळ्या कम्युनिकेशनसाठी खूप महत्वाचा आहे. तर मग या सगळ्याचा आपल्या रोजच्या आयुष्याशी काय संबंध? अहो, खूप मोठा संबंध आहे. पर्यावरणाची भूमिका आपल्यासाठी इतकी महत्वाची आहे की त्याशिवाय आपण जगूच शकत नाही. हेच पर्यावरण आपल्यासाठी जगण्यालायक परिस्थिती निर्माण करतं, हवामानावर नियंत्रण ठेवतं, आपल्याला श्वास घ्यायला हवा, प्यायला पाणी आणि जेवायला अन्न देणारी माती, हे सगळं कुठून मिळतं? याच पर्यावरणातून. थोडक्यात सांगायचं तर आपल्या सगळ्या मूलभूत गरजा हे पर्यावरणच पुरवतं. पण आज एक मोठी समस्या आहे. आपण एका अशा वळणावर येऊन थांबलोय जिथून दोन रस्ते फुटतात. एक रस्ता जातो विनाशाकडे आणि दुसरा जातो संरक्षणाकडे. म्हणजे एकीकडे आहे पर्यावरणाचा ऱ्हास आणि दुसरीकडे आहे पर्यावरणाचं संवर्धन.
आता हा पर्यावरणाचा ऱ्हास म्हणजे नक्की काय? अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर आपल्या म्हणजे माणसांच्या कामांमुळे पर्यावरणाचं जे नुकसान होतं त्यालाच ऱ्हास म्हणतात. आणि ही एक खूपच गंभीर समस्या आहे, ज्याचे परिणाम आपल्या आजूबाजूला दिसायला लागले आहेत.
बघा, एका बाजूला आहे ऱ्हास, म्हणजे काय तर जंगलतोड, हवा, पाणी, मातीचं प्रदूषण, बेसुमार शहरीकरण. आणि दुसऱ्या बाजूला आहे संवर्धन, म्हणजे वृक्षारोपण, प्रदूषणावर नियंत्रण, वन्यजीवांचं संरक्षण. आता या दोनपैकी कुठला मार्ग निवडायचा हे पूर्णपणे आपल्या हातात आहे.
मग यावर उपाय काय असा प्रश्न पडतो, बरोबर? तर यावर एक खूप चांगला उपाय आहे, एक मार्ग आहे आणि तो म्हणजे शाश्वत विकास. आता हा एक खूप महत्वाचा शब्द आहे. ही संकल्पना आपल्याला सांगते की विकास तर करायचा, पण पर्यावरणाचं संरक्षण करत करत, म्हणजे दोघांमध्ये एक बॅलन्स साधायचा. शाश्वत विकासाची एक व्याख्या आहे जी खूपच सुंदर आणि विचार करायला लावणारी आहे. ती म्हणजे आपण आपल्या गरजा अशा भागवायच्या की आपल्या पुढच्या पिढ्यांना त्यांच्या गरजा भागवण्यासाठी कोणतीही अडचण येऊ नये. किती खोल विचार आहे हा, नाही का? हा एकच विचार आपल्याला योग्य दिशा दाखवू शकतो.
आणि हे प्रत्यक्षात आणण्यासाठी आपल्याला काही गोष्टींवर लक्ष द्यावं लागेल, जसं की नैसर्गिक साधनसंपत्ती जपून वापरणं, सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यांसारख्या स्वच्छ ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करणं, प्रदूषण कमी करणं, आपल्या आजूबाजूची जैवविविधता टिकवणं आणि कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावणं. आणि ह्या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर लोकांमध्ये याबद्दल जागरूकता निर्माण करणं आणि सगळ्यांनी मिळून काम करणं.
तर मग विषय येतो आपल्यावर, या सगळ्या मोठ्या मोठ्या गोष्टींमध्ये एक सामान्य माणूस म्हणून आपण काय करू शकतो? आपली भूमिका नेमकी काय आहे?
अहो, खूप काही करू शकतो. पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी प्रत्येकजण आपला खारीचा वाटा उचलू शकतो. झाडं लावणं, प्लास्टिकचा वापर टाळणं, पाणी आणि वीज वाचवणं, शक्य असेल तेव्हा पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरणं, रिसायकलिंग करणं, या अशा कितीतरी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि लक्षात ठेवा, याच छोट्या गोष्टींमधून एक मोठा बदल घडू शकतो. शेवटी एक गोष्ट आपण सगळ्यांनी कायम लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे पर्यावरण हा आपल्या जीवनाचा पाया आहे, आधारस्तंभ आहे. या पृथ्वीवरचा प्रत्येक जीव, मग तो कोणताही असो, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे या पर्यावरणावरच अवलंबून आहे. आणि जर का याचा तोल ढासळला तर आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वालाच धोका निर्माण होईल.
आणि म्हणूनच ते वाक्य पुन्हा एकदा आठवूया, एक पृथ्वी एकच भविष्य. आपल्या सगळ्यांचं भविष्य याच एका ग्रहाशी जोडलेलं आहे. त्यामुळे त्याचं रक्षण करणं ही कोणा एकाची नाही तर आपल्या सगळ्यांची मिळून जबाबदारी आहे.
तर जाता जाता मी तुम्हाला एका प्रश्नासोबत सोडून जात आहे. हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःच्या मनाला विचारायचा आहे की ह्या एकाच भविष्यामध्ये आपली भूमिका काय असणार आहे? आपण पर्यावरणाच्या ऱ्हासाला हातभार लावणार आहोत की त्याच्या संवर्धनासाठी पुढे येणार आहोत? यावर विचार नक्की करा.